सर्वपक्षीय संघटनेतील पदाधिकाऱ्यांच्या वतीने सामाजिक सलोखा बैठक संपन्न झाली. यावेळी सर्व पक्षातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक यांची मोठ्या संख्येने हॉटेल अन्विता या ठिकाणी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठक आज शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता आयोजित केली होती. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. सध्या बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सलोखा बिघडला आहे. सामाजिक सलोखा ऐक्य राहावा, जातीय तेढ बंद व्हावे यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी विविध नागरिकांनी आपापले विचार मांडले.
बाहेर पडल्यानंतर तरी इथल्या तरुण मुलांनी त्यावेळेला चौऱ्याहत्तर साली जेव्हा इमर्जन्सी लागलेली नव्हती किंवा इमर्जन्सीच्या पूर्वी विकासाचे मुद्दे जे आता तुम्ही सांगितले, विकासाचा प्रश्न आहे, हा मुद्दा त्यावेळेला इथल्या तरुणांनी लढवलेला आहे. आणि सरकार बदलून सरकार त्या त्या काही गोष्टी पदरात पाडून घेतलेल्या आहेत. आणि मला तर असं दिसतं की सतत हे आंदोलन आहे. आता आउटलाईन.
अनेक अनुभवी कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते, जनसंघटनांचे कार्यकर्ते अतिशय शॉर्ट नोटीसवर सगळेजण इथं हजर आहेत. ही मीटिंग बोलवल्याबद्दल आणि तुम्ही सगळे आल्याबद्दल मी सुरुवातीलाच तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मी बराच आधी इथं येऊन बसलो होतो. ते आम्हाला बाबा आढावांनी सवय लावलेली की कार्यक्रमाला ऐन वेळेला जायचं नाही, आधीच जाऊन बसायचं आणि मग बोलता येतं. मगाशी इथं अनेक जणांच्या तोंडातून जे आलं ऑफिशियल मीटिंग सुरू व्हायच्या आधी की घुसमट झाल्यासारखं वाटतं किंवा काय म्हणजे बोलायचं ते बोलता बी येत नाहीये, मनात जे आहे ते सांगता येत नाही आणि म्हणजे आपण याच्यात कुठंच नाही आहोत अशा पद्धतीची एक घुसमट जाणवते असं तीन चार जण अनौपचारिक चर्चेमध्ये म्हणाले. तर मला असं वाटतं की आजची ही बैठक ती घुसमट दूर करण्यासाठी, ते घुसमट थांबवण्यासाठी फार मोठ्या
विनोद आणखी काय असू शकतो? त्याच्यापेक्षा मोठा विनोद काय असू शकतो? अमित शहा मिटवतील म्हणजे कदाचित निरंजन टकले त्याने वाचलं का नाही मला माहित नाही, राणा आईचं पुस्तक त्याने वाचलं का नाही मला माहित नाही. काय चालू आहे मित्र हो? आपण एका अराजकतेच्या उंबरठ्यावर उभा आहोत, आपण एका ज्वालामुखीच्या उंबरठ्यावर उभा आहोत. याचं भान आपल्याला असणं आवश्यक आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक कॉम्रेड कार्ल मार्क्स असं म्हणायचे की परिस्थितीचं वर्णन अनेक विचारवंतांनी केलेलं आहे, करतायत, पण माझ्यासमोरचा प्रश्न असा आहे की आहे ते बदलायचं कसं? परिस्थिती अतिशय विदारक आहे. परिस्थितीचा तपशील आणखी आपल्याला आणखी दसपटीनं आणखी तपशिलात जाऊन सांगताना शक्य आहे, पण ते how to change it, हे कसं बदलायचं हा मुद्दा आहे. आणि का घडतंय हे?
जो कोणी महागुंड आपल्या बीड जिल्ह्यामध्ये पोचला गेलाय त्याला सत्तेचं पांघरुण आहे, आणि ज्याला सत्तेचं पांघरुण आहे, सत्तेचं संरक्षण आहे, त्यांच्या मार्फत संपूर्ण समाज व्यवस्था ढवळून निघते, गदारोळ ते माजवत आहे. याच्याकडे आपलं इंडिकेशन असलं पाहिजे. आणि ही सुद्धा गोष्ट खरी आहे. त्या बीड जिल्ह्यामध्ये एक विशिष्ट चळवळीमुळं, विशिष्ट आंदोलनामुळं हा प्रश्न प्रायोरिटी क्रमांक एक वर आला असेल, पण कमी अधिक प्रमाणामध्ये संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा घडतंय ना. आणि म्हणून मगाशी म्हणालो मी की आपण एका ज्वालामुखीच्या आणि अराजकाच्या तोंडावर आपण उभा आहोत.
बोलायचं मला माहित नाही, परंतु एवढे सगळे आरोप प्रत्यारोप होत आहेत सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये, खुर्चीला चिटकून राहण्याची एक प्रवृत्ती निर्माण झालेली आहे. खरं म्हणजे राजीनामा देणं आपल्या जिल्ह्यातल्या मंत्र्यांनी अपेक्षित होतं, पण याला दुसरं एक अँगल असा आहे. आरोपीचे तर सर्व आता इथून मागचे घटनाक्रम गोष्टी सगळ्या वृत्तपत्रात येत आहेत, रील्स मधून येत आहेत, मीडियामधून येत आहेत, त्याच्याविषयी मी अधिक बोलणार नाही. जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, ते न्यायालय ठरवेल फाशीची शिक्षा द्यावी की काय करावं. पण याच्यामध्ये दोन बाजू धक्कादायक आहेत.